माजी आमदार सुरेश लाड यांच्या समक्ष अलिखित करार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी विरोधकांना सुनावले. रायगड जिल्हा परिषदेत कमी जागा असूनही आदिती तटकरे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद दिल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कुणाच्या कितीही जागा आल्या तरीही पहिले 2.5 वर्ष अध्यक्षपद राष्ट्रवादीलाच असा अलिखित करार शेकापच्या नेत्यांसोबत आणि त्यावेळेचे आमदार सुरेश लाड यांच्यासमोर नागपूर येथे झाल्याचे सांगून विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून टाकली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते खोपोली आणि खालापूर तालुका जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मंगळवारी मोठ्या उत्साहात झाले. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी गेली काही दिवस होत असलेल्या आरोपांचा खरपूस समाचार घेतला. रायगड जिल्हा परिषदेत कमी जागा असूनही आदिती तटकरे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद दिल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. तटकरे यांनी कुणाच्या कितीही जागा आल्या तरी पहिले 2.5 वर्ष अध्यक्षपद राष्ट्रवादीलाच असा अलिखित करार शेकापच्या नेत्यांसोबत त्यावेळचे आमदार सुरेश लाड यांच्यासमोर नागपूर येथे झाल्याचे सांगून विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून टाकली.
जिल्हा परिषदेमध्ये आपण यश मिळवलं. काही जण त्या ठिकाणी टीका करतात, नैराश्याने ग्रासलेले काही माणसं त्या ठिकाणी सांगतात की कमी जिल्हा परिषदेच्या जागा निवडून आलेल्या असताना सुद्धा माझ्यावर मेहरबानी म्हणून शेतकरी कामगार पक्षाने त्यावेळेला आदितीला जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं. तसं नाही आहे. जाहीर सभेमध्ये याच्या पुढच्या कालावधीमध्ये मी स्पष्टपणाचं सांगणार आहे. 2017 सालाच्या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी ज्याला शेतकरी कामगार पक्षाची आणि माझी एकत्रितपणाने नागपूरला बैठक झाली, त्याला स्पष्टपणाची भूमिका ठरली गेली की पहिले 2.5 वर्ष कोणाची किती संख्या जरी असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष राहील, उपाध्यक्ष हा शेतकरी कामगार पक्षाचा राहील आणि 2.5 वर्षाच्या कालावधीच्या नंतर शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष राहील, असा अलिखित करार कोणाही नेत्याच्या साक्षीने नव्हेच तर माझं स्वतःचं असलेलं स्थान, त्यावेळचे कर्जत खालापूरचे आमदार सुरेश लाड पण त्या ठिकाणी उपस्थित होते, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेला त्या माध्यमातून तो केला गेला. काही मंडळी आज आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की जणू काय फारच मोठी आमच्यावरती मेहरबानी त्या ठिकाणी केली. आघाडीच्या राजकारणामध्ये इतक्या तडजोडी त्या कालावधीमध्ये आम्ही केल्या, ज्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सिटिंग होत्या त्या सुद्धा जागा सोडण्याचं मनाचा मोठेपणा आम्ही दाखवला होता.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा महिला अध्यक्षा उमा मुंडे, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान संचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक अध्यक्ष कुमार दिसले, महिला अध्यक्षा प्राची पाटील, रंजना धुळे, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला अध्यक्ष वैशाली जाधव, भगवान भोईर, नितीन चौधरी, वैभव भोईर, शेखर पिंगळे, राजेश पारठे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.